एक आरोग्य विभागाच्या 3200 कोटीचा घोटाळा उजेडात आलेला आहे. खरं तर अनैतिक मार्गाने सत्तेवर आलेली महायुती पुन्हा सत्तेत येणारच नाही हे माहीत असल्यामुळं तिजोरीची लूट राजरोसपणे जाता जाता सुरू आहे आणि तिजोरी साफ करण्याचा पूर्णतः प्रयत्न आणि एककलबी कार्यक्रम राज्यामध्ये सुरू आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या भोंगळ कारभार यापूर्वी सुद्धा मी मांडलेला आहे, सभागृहात मांडलेला आहे. बदल्यामध्ये मोठ्या प्रमाणात मंत्री आणि त्यांच्या कार्यालयाने कशा पद्धतीने गोंधळ घातला होता आणि पैसे वसूल केले होते हे सर्व चित्र मांडल्यावर त्याच्या संदर्भात कुठलीही चौकशी झाली नाही. आणि आता स्वच्छतेच्या नावाखाली आरोग्य विभागाने 3200 कोटी रुपयाचा हा घोटाळा केला आहे. म्हणजे तिजोरी स्वच्छ करण्याचा इरादा या सरकारचा आहे. याच्यातली मेख अशी की 21 एप्रिल 2022 ला प्रशासकीय मान्यता घेण्यात आली होती यासाठी आणि राज्यातील 8 सर्कलमध्ये, राज्यातील एकूण 8 सर्कलमध्ये 27,689 बेडना प्रशासकीय मान्यता घेऊन स्वच्छतेच्या घोटाळ्याची सुरुवात त्या ठिकाणी केली गेली. पूर्वी 22 मध्ये या कामासाठी प्रशासकीय मान्यतेची किंमत 77 कोटी 55 लाख रुपये होती. 2022 मध्ये प्रशासकीय मान्यता दिली जाते. नंतर सत्ताधारी पक्षाच्या संबंधित लोकांनी हा उद्योग हातात घेतला आणि ही मान्यता म्हणजे 77 कोटी 55 लाख प्रति वर्षासाठी होती. नंतर याच विरुद्ध काही लोक कोर्टात गेले आणि ती निविदा रद्द झाली कोर्टाच्या आदेशानुसार. त्यानंतर सत्ताधारी पक्षातील लोकांनी पुन्हा आता किंवा मंत्र्यांनी नवीन उद्योग सुरू केला. आता ही मान्यता 24 मध्ये त्याची तारीख आहे की 22च्या प्रमाणामध्ये प्रत्येक बेडची अंतर्गत म्हणजे प्रमामध्ये अंतर्गत क्लिनिंगसाठी 30 रुपये स्क्वेअर फीट होता आणि बाह्य क्लिनिंगला 3 रुपये स्क्वेअर फीट होता. 2 वर्षामध्येच आता ऑर्डर करताना 24 ला पुन्हा नव्यानं प्रमा दिलाय म्हणतात. प्रमा साईडवर दिसत नाही, प्रमा अपलोड केलेली नाही, अधिकृत साईडवर प्रमा दिसत नाही. आणि या नवीन प्रमामध्ये 2023 मध्ये 30 रुपयावरून अंतर्गत क्लिनिंगचा रेट 84 रुपये केला.
2 वर्षात आणि बाह्य क्लिनिंगचा रेट 3 रुपयावरून 9 रुपये केला. ही वाढ 77 कोटी रुपयावरून 638 कोटी रुपये या आरोग्य विभागाने केली. आणि हे टेंडर 3 वर्षाचं असून 2 वर्षाची वाढ करण्याची तरतूद यामध्ये आहे. म्हणजे 5 वर्षासाठी 77 कोटी रुपयाप्रमाणे 350 कोटी रुपये झाले असते. आता 638 कोटी रुपयाप्रमाणे 5 वर्षासाठी 3200 कोटी रुपये या सरकारला मोजावे लागतात. हा महाघोटाळा याला म्हणावं लागेल.